मी JAYDIP MARKAD JAYDIP NEWS चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे. बीडपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेला श्री नगद नारायण गड ह्या ठिकाणी मोठी सभा होणार आहे. नऊशे एकरची जागा येथे तयार करून ठेवलेली आहे. आठ जुनला म मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची मोठी सभा होणार आहे. ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे पण सभा सभाला उपस्थित राहणार आहे. ही सभाला उपस्थित राहण्याची त्यांची पहिलीच वेळ असणार आहे. ना भूतो ना भविष्यती अशी सभा होणार आहे. नऊशे एकर जागा मोकळी करून ठेवलेली आहे. सहा जूनपर्यंत आरक्षण द्या असा सरकारला इशारा केला व त्यानंतर आठ जूनला मोठी विराट सभा नगद नारायण गडावर होणार आहे. गड परिसरातील नऊशे एकर जागा इथे तुम्हाला दिसत आहे. तमाम हिंदू बांधवांना इथे येण्याचं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलेले आहे. विदेशातल्या सुद्धा मराठ्यांना ईमेल व व्हिडिओ कॉल मेसेजद्वारे येण्याचं सुद्धा आवाहन त्यांनी केलेलं आहे. रोज अशा नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला subscribe करा व व्हिडिओला लाईक करा.